रामकृष्ण हरी माऊली. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. अवघे गरजे Pandharpur, चालला नामाचा गजर. रामकृष्ण हरी माऊली. ह्या भारताची ओळख अनेक दैदिप्यमान अशा वेगवेगळ्या मिथकांनी होत असताना पंढरपूरची यात्रा, श्री पांडुरंगाची यात्रा ही जगामध्ये भारताची एकमेव अशी ओळख म्हणून आज ओळखली जात आहे. ह्याच वाळवंटामध्ये ह्याच वाळवंटामध्ये Sant नामदेवांनी Sant Janabai, Sant चोखोबा, Sant सावतामाळी आदी सर्व अठरा पगड जातीच्या स्त्री पुरुष आदी संतांच्या सहकार्यानं फार मोठी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून महान क्रांती करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून मित्र हो, वाळवंटातील क्रांती ही देशाला दिशादर्शक असणारी क्रांती आहे. आणि ह्या क्रांतीतून अठरा पगड जाती, स्त्री पुरुष, यारे यारे लहान थोर, याती भलत्या नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवनासी. इथं दिंड्या पताका वेगवेगळ्या गावातून, खेड्या पाड्यातून, गाव कसातून आलेला माझा भोळा भाबडा साधा सामान्य वारकरी हा शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करत आहे. आणि शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करत असताना या वारीमधून आपण एक महत्वाचा संदेश आज ह्या संपूर्ण जगाला दिला पाहिजे, तो म्हणजे येथे कुणीही श्रेष्ठ नाही, कुणीही कनिष्ठ नाही. माझ्या पांडुरंगाच्या समोर सगळी माणसं समान आहेत. म्हणून सगळ्या लोकांना एका रेषेत आणून ठेवणारा, गरीब श्रीमंतांना, स्त्री पुरुष सगळ्या धर्मातील लोकांना एकत्र आणून गुण्या गोविंदानं नांदवणारा हा अलौकिक वारकरी सोहळा. आणि हेच ते वाळवंट जिथं तेराव्या शतकामध्ये Sant नामदेवानं Sant जनाबाईच्या साह्यानं वारकरी संप्रदायाची इथं समाज सुधारणेची मुहूर्तमेढ रोवली. असं हे खूप महान असं ठिकाण तुम्हा आम्हाला आज आजच नाही तर सदैव जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत तोपर्यंत ह्या देशाला दिशा देण्याचं काम हे वाळवंट सातत्यानं करत राहणार आहे. त्यामुळं पंढरीचा जो हा महिमा आहे तो ह्या जगामध्ये पुन्हा पुन्हा मिळणारा नाही आहे. त्यामुळं Maharashtra त जो कोणी वारकरी आहे, जो कोणी Sant आहे, जो कोणी ज्ञानोबा तुकोबा एकोबा असो की नामदेवरायांचा भक्त आहे, त्या सर्वांनी इथल्या सगळ्या लोकांना, तळागाळातील लोकांना आत्मबल, आत्मशक्ती देण्याचं महान कार्य केलेलं आहे. त्यामुळं हे सगळे लोक मोठ्या भक्तिभावानं कोणत्याही निमंत्रण पत्रिकेशिवाय एकदा निघतात आणि आज आषाढीच्या दिवशी माझ्या वाळवंटाच्या ह्या चंद्रभागेमध्ये स्नान करतात, पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतात, नाही दर्शन घेतलं तर नगर प्रदक्षिणा करतात आणि स्वतःला कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो असं म्हणून धन्य होतात. आणि वर्षभराची माझ्या वारकऱ्यामध्ये, माझ्या शेतकऱ्यामध्ये एवढी ऊर्जा कुठून येते? तर वर्षभरासाठी फायटिंग करण्याची. वर्षभर ऊन, वारा, थंडी, पाऊस, कुणाही पिकाचं पिकाला भाव दे व अथवा न देव, वेगवेगळ्या संकटांना सहन करण्याची ताकद माझा शेतकरी, माझा कष्टकरी या वाळवंटातून घेऊन जातो. परिणामी पुढच्या येणाऱ्या वार येणाऱ्या एकादशी आषाढीपर्यंत आमची ऊर्जा कायम असते. त्यामुळं माझा वारकरी, माझा शेतकरी, माझा कष्टकरी कामगार हा कधीही थकत नाही. हा काळ्या माईचा, काळ्या काळ्या देवाचा हा भक्त असलेला हा पांडुरंगाचा वारकरी हा खांद्यावर भगवी पताका घेऊन अथक गळ्यामध्ये पांडुरंगाची माळ, डोक्यावर काळा बुक्का घेऊन, हरिनाम घेऊन हा आपल्या जीवनाचं कृतार्थ करत असतो. असा हा सुंदर सोहळा आज दोन हजार चोवीस ला आषाढीच्या निमित्तानं जमलेला असताना मला आनंद होत आहे की ह्या वारीच्या सोहळ्यातून मी हा पुन्हा एकदा विशाल काय जनसागराला पाहत असताना मला ज्ञानोबा तुकोबांचं असो किंवा नामदेवरायांचं वाळवंट आजही आठवल्यानंतर मायबाप अक्षरशः अंगावर शहारा येतो. आणि ह्या प्रसंगी मला एवढंच सांगायचं आहे की ह्या Maharashtra मध्ये अठरा पगड जाती एकमेकांच्या गळ्यात गळे घालून गुन्ह्या गोविंदानं नांदल्या पाहिजे. कोण्याही जातीमध्ये वितुष्ट येता कामा नये. आपण सगळे, आपल्या सगळ्यांचं रक्त लाल आहे, आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर निळा आभाळ आहे आणि असं तुमचं आमचं हे असं प्रेमाचं वारकऱ्याचं नातं आहे. त्यामुळं कुणा कुणाही भेद भेद विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, माणसा माणसामधला भेद समूळ नष्ट झाला पाहिजे आणि माझा वारकरी एका शक्तीनं एकोप्यानं नांदला पाहिजे. हिच्या वाळवंटातून मी संपूर्ण देशाला, संपूर्ण Maharashtra ला विनंती करतो आणि ह्या वाळवंटातून पंढरीश पांडुरंग चर पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. माझा देशाचा सैनिक, माझा देशातील शेतकरी हा सुजलाम सुफलाम सुरक्षित आनंदी झाला पाहिजे, हीच एक आनंद आणि प्रत्येकानं आपापल्या आईवडिलांची सेवा केली पाहिजे, हीच एक विनंती करतो आणि वाणी वाणीला पूर्णविराम देतो. राम कृष्ण हरी.